अभिनेत्री दिसणार बिग बॉसच्या घरात. बिग बॉस मराठीच्या पुढच्या वर्षाची नुकतीच घोषणा झाली आहे. bigg boss marathi सहा हा नवा सीझन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यंदाच्या पर्वाचा होस्ट कोण असणार आणि कोणते स्पर्धक big boss marathi सहामध्ये पाहायला मिळणार याबाबत चाहत्यांकडे चर्चा रंगली आहे. यातच अशातच एका मराठी अभिनेत्रीची बिग बॉसमध्ये एंट्री होण्याची दाट शक्यता आहे आणि ती अभिनेत्री म्हणजे लागिरं झालं जी जीव माझा गुंतला पारू या मालिकेतून प्रसिद्धी मिळवलेली पूर्वा शिंदे लवकरच तुम्हाला बिग बॉसच्या घरामध्ये दिसणार आहे. तर या व्यतिरिक्त कोणकोणत्या अभिनेत्री किंवा अभिनेत्याला तुम्हाला बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला आवडेल हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.